नमस्कार. व्हिडिओ बघितल्यानंतर असं लक्षात येतं की परिस्थिती माणसाला काय करायला लावू शकते. असो, भारतामध्ये बालकामगार चालत नाहीत, त्याचा वेगळा कायदा आहे, पण परिस्थिती अशी आहे की काही केल्याशिवाय पर्याय नाही आणि या परिस्थितीला नियंत्रित ठेवण्यासाठी देवाने बाप हा माणूस दिलेला आहे. जर आयुष्यामध्ये बापाचा रोल कमी पडला की मुलाची अवस्था किती बिकट होते हे ह्या व्हिडिओवरून लक्षात येतं. आणि त्याहून पलीकडं त्याहून पलीकडं जे आत्ता व्हिडिओ पाहतायत, ज्यांनी मुलाला चांगले संस्कार दिलेले नाहीत, ज्यांचे मुलांचा आणि बापाचा संवाद कमी आहे, मुलांना मार्गदर्शन नाही आहे, मुलांना संस्कार किती गरजेचे आहेत, मुलांना मार्गदर्शन किती गरजेचं आहे. आणि बापांना पण हा व्हिडिओ बघण्यासारखा आहे की बाप लोकांनी पण परिस्थितीवरती मात करून अजून परिस्थिती चांगली कशी करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण जर परिस्थिती हाताच्या बाहेर गेली तर आपल्या नाबालक मुलांना अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं लोक आपलं काम करायला लागतं. व्हिडिओ बघितल्यावरती अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, पण परिस्थितीवरती मात करणे आणि परिस्थितीला नतमस्तक होणे. आता हा व्हिडिओ परिस्थितीवरती मात करणार आहे. आता जी परिस्थिती आहे, वय नसताना त्या परिस्थितीवरती संघर्षावरती मात करून दोन पैसे आपल्या आईला वडिलाला त्या घरामध्ये दोन पैसे मिळवून देण्याचा जो प्रयत्न आहे. आता हा व्हिडिओ कुठला आहे, कसला आहे, कोणी घेतला म्हणून त्याबद्दल मी ज्ञात नाही आहे, पण हा व्हिडिओ बघितल्यावरती नक्की काळजाला टच झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.